नमस्कार, Piya family आणि kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लसूण पाक. बाळाला स्तनपान करणाऱ्या आईला लसूण हा भरपूर उपयोगी आहे. स्तनपान करणाऱ्या आईने आपल्या आहाराकडे लक्ष दिले पाहिजे. डिलिव्हरीनंतर पोटातील गॅसच्या समस्या लसणाने दूर होतात. लसणाच्या सेवनाने अनेक संक्रमणापासून बाळाचे संरक्षण होते. या कारणाने लसूण पाक हा नक्की खावा. तर कसं बनवायचं लसूण पाक तर पाहूयात. ओवा इथे मी एक चमचा घेतलेला आहे. ओवा चांगला भाजून घ्यायचा आहे. ओवाही आपल्या पोटाशी संबंधित आजारापासून आपल्याला दूर करतो. ओवा हा चांगला भाजून झालेला आहे. तर आता कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे. त्यामध्ये एक वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ हा चांगला तुपामध्ये चांगला विरघळून द्यायचा आहे. त्यानंतर पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. खलबत्त्यामध्ये लसूण चांगला ठेचून घ्यायचा आहे. लसूण हा बाळंतिणीसाठी नाही तर सगळ्याच माणसांना उपयोगी असा आरोग्यदायी असा लसूण आहे. लस सकाळी अनुशीपोटी दोन लसूणच्या पाकळ्या मधामध्ये बुडवून खाल्ल्या असता कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी होते. गूळ हा चांगला तुपात विरघळलेला आहे. तर त्यात भाजलेला ओवा टाकायचा आहे, ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि त्यात किसलेला दोन वाटी खोबरा तोही त्यात टाकून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं पाक हा चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडासा किंचित मीठ टाकलेला आहे. दोन ते तीन मिनिटात लसूण पाक आपला तयार आहे. उन्हाळ्यामध्ये बाळंतिणीसाठी हा लसूण पाक थोडासा कमी प्रमाणात द्यावा. बाळंतिणीसाठी स्पेशल लसूण पाक कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.